नो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मयमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि आज श्रावणी सोमवार त्यामुळे माझा उपवास असा तर आता माझे जेवण अर्धे झाले आता फक्त कापां करत ती मागीर करतले दी नेक्स्ट डे आज आम्ही करता ग्रेवी टेप बटाट आणि मटरची ग्रेवी तर त्या हांगा हांवें पाव किलो मटार आणि एक बटाट उकडून घेतलेला असा स्वच्छ धुले आणि मागीर उकडूपाक घातले आणि हांगा हांवें चार टमाट रफली चॉप केले चार कांदे रफली चॉप केले अंदाजे माझ्या वली कोथमीर आले इतले आणि हे एक छोटीशी बोय लसणाची आता हे सगळे नीले इल्ले करून भाजप आणि त्यानंतर मग फुडचे प्रोसेस आणि त्याचबरोबर हे सुके खोबरे एक वाटी सो येस किसलेले आसा आहे तर आता पहिली आम्ही सगळे भाजून घेऊया हवे चार चमचे तेल घातलेले असा आता आम्ही कांदो घालूया आता नी हे नी बरे पहिली भाजून घेऊया अशात दोरिया एक काळे मधी-मधी या करपाचे बरे भाजून घेऊपाचे कानो मातसो असो गळपा जाय शकता कानो नी अजून थोडं भाजू जाय म्हणजे असे ब्राऊन टाईप मातसो जावपा जाय बार बरेल कानो कम्प्लीट जल्दा साता हो काड़ी आमें एका प्लेटीट अंगा विन त्याद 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 टमाट घातलेले लेले असा टमाट मातसो गळ असा आता आम्ही ह्याच्यात वली कोथमीर आले लसूण आता हे सुद्धा मी भाजून घेऊया आम्ही बरे हांगा हे टमाट आले लसूण बऱ्यापैकी भाजले गेलेले असा आता आम्ही त्याच पॅनात सय घालूया आता ही जी सुकी आसा, ती सात ब्राऊन जाय आता ही सई बऱ्यापैकी भाजली गेली असा आता आम्ही ही सई आपल्या काना टमाटात घालूया तर हे जे वाटण असा हे आम्ही माते उदक घालून वाटून घेऊया तेल घालूया म्हणजे चढ घालत छोटी वाटी असते छोटी एकदम ते तेल असा हिंग मसालो असा मसालो असा लाल तिखट धणेपूड आणि गरम मसालो आणि हळद ह्याचे प्रमाण आणि साहित्य हा डिस्क्रिप्शन बॉक्सात दिता कळू शकता तुम्ही चवीनुसार मीठ घालपाचे आता हे सगळे एकजीव करपाचे तेल सुटलेले असा वाटणात आता आम्ही ह्याच्यात उदक घालूया आवानी उदक घालता बरे आता जे उकडलेले बटाट आणि मटार असा ते घालूया त्याचबरोबर मॅजिक मसाला हाव घालता ज्याच्यान या करीची टेस्ट अजून बरी लागतली लागून अर्धा चमचा हा कसुरी मेथी घालता आणि बरोबर हा फ्रेश क्रीमही घालता बरे फ्रेश क्रीम जी असा ती ऑप्शनल असा तुमच्याकडे आसा झाल्या घाला ना असू बरे फ्रेश क्रिमात कित जाता मातशी न्ही क्रीमी टेक्शर येतात ताका लागून आता हे सगळे एकजीव करूया आणि उकळ येऊ देऊया बरे आमच्या मटार बटाटच्या ग्रेवीक उकळ आयिल्ली असा तर हांगा बारीक चिरलेली वली कोथमीर घालता आणि तयार असा आमची मटार बटाटची ग्रेवी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पया, खूप बरी लागता आणि ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा थोड्याशोच रेसिपी असतात पण करपा इतले जाता जातानी पयाा सकाळच्या <laughs> मेस् किचन असं माझे कारण हा सकाळी इडल्यो केल आणि आता हे पण हे आजी कर केली ती मटार आणि बटाटची करी रोटी शीत आणि कोथिंबीर वडी ज्याची रेसिपी काल तुम्ही पहिली असतलीच सो so, या जोपा बरे <laughs> हा त, मी आता दिवो लावून आले आणि एक प्रॉब्लेम आले तो म्हटल्या प्रिनेशाची नी फाल्या शाळेत जन्माष्टमी डान्स असा शा डान्स असा त्याच तर तो जो ड्रेस असा तो हांवें ऑर्डर केलो आणि हाली ॲमेजॉनात किती झाले दे मातसो लेट ऑर्डर म्हणजे ज्या दिसा ऑर्डर न्ही त्या दिसा हाडणार दुसऱ्या दिसा तेन्ना सुद्धा सांचो बी दितलो सो हांव आता वाट पळयतां अजून तरी कॉल येऊ हो ना कॉल आयलो जाल्यार बरे असा ना येऊ म्हाका ऑर्डर कॅन्सल करची पडटली आणि फड्या धावची पडतं फाल्यां सो ही वेळ येऊप नाका अशी हा प्रे करता तसे असं प्रिनेशाकडे ना असे ना पण हावे या पोट विचार केला प्रिनेशा किती वेगळे करत समजा आय येना ऑर्डर कॅन्सल करतले आणि प्रिनेशाचे जे पोरणे आशिले नी त्याच्यासूनच कित तरी क्रिएट करतले हा सो येस नी जे शाळेतून सांगले नी त्याच्या आय थिंक दुसऱ्या दिसा हा ऑर्डर केली त्याच दिसा ऑर्डर केली नी तर कदाचित आयज येतले आशिले सो आता पळया आली तुम्हाला दाखवतले ना आली तरी दाखयत सांगता हा की करताले ते आता आड सवा आड झाली असा आणि अजून सुद्धा तो पार्सलवालो येऊ ना आवेन पोरूचेच जे आशिले कधातले बी ते काढून दौरलेले असा तो लूक तुम्हाला फाल्या पळप बरे हांवें कितले शोधले आणि त्याच्या उपरांत म्हाका मेळो सुद्धा आणि ते शोधता सोधता माझे हे लॅटर मेळे बरे <laughs> हे लॅटर हांवें दिनेशाक दिले लग्ना उपरानूच जेन्ना आमची फर्स्ट एनिवर्सरी आशिल्ली आणि हंगानी हांवें एक सरप्राईज प्लॅन केले दिनेशा खातीर हा सगळे पूर्ण माझेकडे फोटो आशिल् जे दा तुम्हाला दाखवता हा हानी असे हावे फोटो ला आणि त्याच्यात हे नी लेटर आशिलेशे जस्ट फॉर यू म्हणून काय ना असे नवीन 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 असा असे दिनेशाच्या फोटोवा सुद्धा किरे किंवा लागले <laughs> सो हे लिहिले हावे आणि खरेच मला देव दाण त्यांनी दिनेशाक आवडलेले सो हे मला साफसफाई करताना मेळे इतल्या दिसून मिळून आज अचानक माझ्या हातान आले हे सो मागची मेमरी आठवून असे दिसता की कि अरे कितले दीस झाले म्हटलं किली वर्षा झाली आणि हे लेटर अजूनही तसेच असा पण फक्त इतलेस की तोंड बी ते कलर लागलो बाकी या कलराप्रमाणे आमचे प्रेम ही असा जे असेच असा रिस्पेक्ट वाढलो या सात आठ वर्षात रिस्पेक्ट वाढलो एकमेकांकडचं आणि अरेंज मेरेज सुद्धा सक्सेसफूल जाता असे मला दिसता माझी स्टोरी केना तरी नक्की सांगतले की दिनेश कसं मेळो किती मेळो कसे झाले आय एम सो एक्सायटेड सांगपाक बट तुम्ही वेळ असा इतके बेगीन कियाक नी तुम्ही मला ओळखा तुम्ही हा असा ते पळया आणि हाली हा ब्लॉगात सारखे काय लागणार किती तेही ते सांगता टू बी ऑनेस्ट आमच्या घरात साफसफाई झाली आता कलर बी काढत आणि त्याच्यात हा अशा असं कॅमेरो घेऊन फिरतले बरे दिसना हा बेगी बेगीन जेवण करता तुमका ते रेसिपी दाखयता समजा हा ब्लॉग करना झाले हा रेसिपी नक्की तुमका असे शॉर्ट ब्लॉगा थ्रू दाखतले त्यामुळे कोणी रागार जाऊ नका सो येस तर मित्रांनो हो ब्लॉग कंटिन्यू रोप तर फाल्याच्या ब्लॉगात तुमका कळतले की प्रिनेश प्रिनेशाच्या ड्रेसाचे एक्झॅक्ट किती झाले आणि आम्ही डान्स झाल्या उपरांत प्रिनेशाचं डान्स झाल्या उपरांत घरा किती अचानक आयली आणि किती झाले या प्रोग्रामात लास्ट एंड किती झालं या प्रोग्रामाचं सो।, सो हे सगळे खातीर तुमकां फाल्याची वाट पळोवची पडटली सो तयार रवां आणि आईचा ब्लॉग तुमकां कसं दिसलो कमेंटात नक्की सांगा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा रोया फलेचा ब्लॉगात देव बरे करू